उत्तर प्रदेशातली वृंदावनमधली होळी जगप्रसिद्ध आहे. इथल्या होळीचं वेगळेपण आहे. वृंदावनात होळीचा उत्सव होरा म्हणून ओळखला जातो. उत्सवाचा भाग म्हणून इथं परिक्रमा काढली जाते. इथली होळी पाहण्यासाठी देशाविदेशातून लोक वृंदावनात येतात. भक्ती आणि परंपरेचा अतुलनीय संगम इथं यंदाही दिसून येत आहे.
होली खेले रे नंदलाल आज वृंदावन में, होली खेले रे नंदलाल आज वृंदावन में होली है।
अयोध्येतही होळीचा उत्साह दिसून आला. राममंदिरात रामलल्लांच्या दर्शनासाठी भक्तांनी गर्दी केली आणि रंगोत्सवाचा आनंदही लुटला.
को कन्हैया मुखड़े पे मळ के गुलाल खेलते रे, बोलो सारा रा रा, ओ सारा रा रा, मदन गोपाल खेलते, बोलो सारा रा रा.